चक्रवाढ व्याज पहिला आहे, दर साल दर शेकडा दहा टक्के दराने पाच हजार मुदलाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याजाची रास किती? तर आता इथं मुद्दल दिलेले आहे पाच हजार, म्हणून पाच हजार गुणुले दहा टक्के दराने पाच हजार मुजला मुदलाचे तीन वर्षाचे चक्रवाढ विचारलेला आहे, म्हणून शंभरावर एकशे दहा वाढले. हे पहिल्या वर्षाचं आलं, हे दुसरं वर्ष आलं आणि हे तिसरं वर्ष आलं, तिसरं वर्ष. आता आपण हे शून्य शून्य कट करून घेऊ. ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, परत ह्या शून्याला हा शून्य गेला. आता राहिलेला आहे ह्या पाच हजारावरचे तीन शून्य, म्हणून एक शून्य कट, इकडचा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य. आता सगळे शून्य कट झालेले आहेत, तर हातात काय पाच गुणुले अकरा गुणुले अकरा गुणुले अकरा. आता अकरा न अकरा एकशे एकवीस आणि एकशे एकवीस गुणुले अकरा तर येते तेराशे एकतीस. मग पाच गुणुले तेराशे एकतीस. आता ह्यांचा आपण गुणाकार करू. पाच एके पाच, पाच त्रिक पंधराशे पाच हातच्याला एक, पाच त्रिक पंधरा एक हे सोळा, सहा हातच्याला एक, पाच एके पाच आणि एक सहा, सहा हजार सहाशे पंचावन्न म्हणजे पर्याय क्रमांक दोन.